नमस्कार. आज या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घारपणाचे विद्यार्थी आज आपल्यापुढे, हे 9 विद्यार्थी आहेत आणि 9 आपल्याकडे रिंगा आहेत. तर 9 रिंगा असल्यामुळे 9च विद्यार्थी आपण ठेवलेले आहेत. जास्त रिंगा राहिल्या तर जास्त विद्यार्थी ठेवू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला आता खेळाची सुरुवात करायची आहे. तर खेळ आधी आपण समजून घेऊया. ह्या 9 विद्यार्थ्यांच्या आत एक रिंग ठेवली आहे. तर सुरुवातीला in out ही योगिता नावाची आपल्याला ही विद्यार्थिनी दिसत आहे, ही एम्पायर राहणार आहे. In out जसं तळ्यात मळ्यात खेळ होते तसंच हा इंग्रजीत इन आणि आउट होईल. आउट म्हणलं की वर रिंग करायची आहे आणि इन म्हणलं की आत करायचं आहे आणि हळूच हळूच अधेमध्ये जमलिंग करायची आहे. Out out in in असं म्हणलं की हे विद्यार्थी काय करतील, यांच्याकडून चुका होईल आणि हळूहळू ही योगिता नावाची विद्यार्थिनी काय करणार, प्रत्येक विद्यार्थ्याला चूक झाली की बाद करत जाणार आणि शेवटी एक विजेता नावाचा जो शेवटी राहील तो विजेता होणार. तर अशा प्रकारे आता आपण खेळाला सुरुवात करूया. तर व्हिडिओ खूप मजेदार होणार आहे आणि व्हिडिओ आवर्जून बघा.
Out, in, out, out, in, in, Gunjan. Out, in, in, out, In, in, out, out.
Malhar.
Sumitra बाद.
दीपक, दीपक पण बाद आहे.
आउट.
हां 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 राजश्री बाद आहे.
राजश्री बाद.
बाहेर होय, पटकन बाहेर होय.
In, in, Balashri बाद. Out, out, in, in, Poonam. Out, in, in, Achal बाद. आउट.
तर अशा प्रकारे हा युवराज नावाचा विद्यार्थी आता हा इन आउटचा जो खेळ आहे तो जिंकलेला आहे. तर उद्या पण परवा असे नवीन नवीन खेळ आपण घेत राहूया आणि व्हिडिओ अशा प्रकारे बघत राहा. धन्यवाद.